नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाभरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये विविध कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. असाच एक उपक्रम नाथापूर गावचे सरपंच सुंदर चव्हाण यांनी राबवला आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये ज्या अ, माता डिलिव्हरी झाल्या आहेत, ज्यांना मुलगी मुलगा असो, अशा अ, मातांना साड्याचं साडीचोळ्याचं वाटप करण्यात आलं आहे.
सतरा आहे, सतरा. एक मिनिट हा, एक मिनिट बरी बघा.
आणि ब- मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध उपक्रम राबविले. त्यातला एक उ- उपक्रम आम्ही सिव्हिलमध्ये ब अ, महिलांना साडी चोळी वाटप करून त्यांचा सन्मान केला आणि ताई साहेबाला पुढील आयुष्य दीर्घ आयुष्य लागो ही आमची शुभेच्छा.